ती वाईट इतकंच वाटते, कोणी कन्सिडर नाही करत हो. त्यांना अजून जे बाल वाटतं त्यांनाच देतात तिकडे. पण तसं काही नाही, असं समजू नका त्या बाल आहेत म्हणून. त्यांच्या पुढे आम्हीही बाल दिसतो मनाने. माझाही तसं पाहिलं तर बालनाट्यापासून सुरुवात झालेली आहे, पण मी इथे सांगितली नाही, त्यामुळे आज माझा सत्कार नाही झाला. त्यांनी वयाच्या दहाव्यापासून सुरुवात केली आहे, दहाव्या वर्षापासून. मी वयाच्या सातव्या वर्षापासून सुरुवात केली, कारण आमच्या घरात अजूनही बालनाट्य चालतं, कारण घरामध्ये त्यांचंच चालतं ना हो. मी नुसता येण्या जाण्याला असतो, येतो आणि जातो, फक्त सगळं नाट्य त्या सांभाळतात. नमस्कार. ठाण्याच्या सुविद्य प्रेक्षकांना माझा मनापासून नमस्कार. स्टेजवरचे सगळे मान्यवर लोक, प्रत्येकाला माहिती आहे, सगळे सगळ्यांना ओळखतात, तर मी त्यांची नाव घेण्याचं मला काही गरजच नाही आहे. पण हे लोक आणि तुम्ही सगळे लोक यांचे मी खरोखर धन्यवाद देतो त्यांना की तुम्ही अशा या मोठ्या समारंभाला मला आवर्जून बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. बालनाट्यापासून सुरुवात केली निवेदिताबाईंनी. हसण्यासारखं काय होतं ते, निवेदिताबाई बरोबर बोलल्या मी, पण तेव्हापासून मी सुरुवात केली त्यांना बालनाट्यापासून त्यांनी सुरुवात केली आणि आज त्या या एका वरच्या स्टेजला येऊन त्या पोचल्या आहेत. अजून त्यांना अजून आणखी वरची स्टेज गाठायची आहे, निश्चित गाठतील त्या. त्यावेळेला तुम्ही पुन्हा त्यांचा सत्कार करा, मी आत्ताच सांगून ठेवतो. पण ते बालनाट्यामध्ये काम करताना किती प्रावीण्य त्यांनी मिळवलं हे मला माहिती आहे, कारण आमच्या घरात अजूनही बालनाट्य चालतं, कारण घरामध्ये त्यांचंच चालतं ना हो. मी नुसतं येण्या जाण्याला असतो, येतो आणि जातो, फक्त सगळं नाट्य त्या सांभाळतात. एवढं मोठी मोठी गोष्ट आहे. तर खरं म्हणजे मी त्यांना द्यायला पाहिजे पुरस्कार. हा आता मी त्यांना पुरस्कार देताना मला कळालं की अरे ही खरंच मोठी झाली, म्हणजे तिची तुम्ही लोकांनी दखल घेतलीत, ही म्हणजे मला कायम लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे.
स्टेजवर या स्टेज हे अत्यंत स्टेज आवडतंय माझे. महाराष्ट्रातलं एक अतिशय सुंदर आणि रसिक प्रेक्षकांनी भरलेलं असं हे स्टेज आहे. आम्ही जेव्हा इथे प्रयोग सादर करतो तेव्हा आम्ही नेहमी आनंदात असतो की चला आज ठाण्याला प्रयोग आहे. आणि ठाण्याचा प्रयोग हा नेहमीच आमचा नेहमी चांगला गेलेला आहे, लोकांनी नेहमी डोक्यावर धरलेला आहे. तर आमच्या यशात तुमचाही सहभाग आहे, याबद्दल खरं म्हणजे तुमचा सत्कार करायला पाहिजे. माझाही तसं पाहिलं तर बालनाट्यापासून सुरुवात झालेली आहे, पण मी इथे सांगितली नाही, त्यामुळे आज माझा सत्कार नाही झाला. त्यांनी वयाच्या दहाव्यापासून सुरुवात केली आहे, दहाव्या वर्षापासून. मी वयाच्या सातव्या वर्षापासून सुरुवात केली आणि सातव्या वर्षापासून सुरुवात केली त्यावेळेला मला एक एकांकिका केली होती मी, आणि त्या एकांकिकेमध्ये स्पर्धेमध्ये मला पहिलं बक्षीस मिळालं होतं नट म्हणून, म्हणजे बेस्ट आर्टिस्ट असं पहिलं बक्षीस मला मिळतं. आणि त्यानंतर मग मला वाईट सवय लागली की नाही बाबा हे सारखं मिळवलंच पाहिजे, त्याशिवाय कोण विचारणार नाही तुम्हाला. आणि त्यानंतर मग कंटिन्युअसली सुरूच झालं. मग दहाव्या वर्षी मी नाटकात सुरू केलं. असं करत करत मी स्टेजवर आलो. तेव्हा माझा प्रवास पण तसं पाहिलं तर बालनाट्यापासूनच आहे ना. की वाईट इतकंच वाटतं की कोणी कन्सिडर नाही करत हो. त्यांना अजून जे बाल वाटतं त्यांनाच देतात ते पण. पण तसं काही नाही, असं समजू नका त्या बाल आहेत म्हणून. त्यांच्या पुढे आम्हीही बाल दिसतो मनाने. मोठा चांगला दिवस आहे आजचा की ठाण्याच्या मधल्या प्रेक्षकांनी निवेदिताचा सत्कार करावा. खरंच नशीबवान आहे ती. कारण काय आहे, सत्कार कोण करतं हे सुद्धा जास्ती महत्वाचं असतं. सत्कार होतात, चिकार होतात, त्याबद्दल काही हे नाही, पण कोण सत्कार करतोय, कुठला ऑडियन्स सत्कार करतोय हे नेहमी आर्टिस्टच्या दृष्टीने महत्वाचं असतं. तुम्ही हा सत्कार केला खरोखर म्हणजे मला फार बरं वाटलेलं आहे. तिला आनंद होणं साहजिक आहे, पण मला जास्ती आनंद झालेला आहे की तुम्ही तिची दखल घेतलीत. तिने जे अविश्रांत मेहनत केलेली आहे, प्रत्येक रोलमध्ये तिने जे काहीतरी करायचा प्रयत्न केलेला आहे, काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, आणि तो तुम्ही रजिस्टर केलात, तुम्ही अंडरलाईन केलात. फार मोठी गोष्ट आहे ही. आणि कुठेही सत्कार झाला असतं तर मी म्हटलं असतं ठीक आहे सत्कार झाला, पण या प्रेक्षकांकडून जो सत्कार होतो हे माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे.
कारण हे मी उगाच नाही बोलत आहे, मी त्याचा अनुभव घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा मी या स्टेजवर नाटक केलेलं आहे तेव्हा तेव्हा मला कशी कसा काय रिस्पॉन्स मिळालेला आहे किंवा कसं माझं कौतुक झालेलं आहे हे मला माहिती आहे आणि मी हे कधी विसरू शकत नाही आहे. अशाच प्रेक्षकांच्या हस्ते तिचा सत्कार होतोय, ह्याच्यासारखी आणि दुसरी मोठी गोष्ट कुठली असणार. तिने म्हटलं की यापुढे तिचा प्रवास चालू राहील, चालू राहणारच आहे. ते घरातलं बा बालनाट्याचं जरा तिने बघावं म्हणजे ठीक आहे, कारण मला फार काम पडतो नाही तर मग. पण तरी देखील तुम्ही तिच्यावर नजर ठेवून आहात, ही फार चांगली गोष्ट आहे. तिच्यावर अशीच नजर ठेवा. तुमच्या कृपेची आणि तुमच्या पाठिंब्याची तिला गरज आहे. कुठल्याही कलाकाराला असतेच, तशी तिला पण आहे. मी तिच्या वतीनं आणि माझ्या वतीनं तुमचा आभार मानतो की या क्षणाला तुम्ही एक सुवर्ण क्षण बनवलं, त्यामुळे मी जास्ती आनंदात आहे. मंदार ते गंधार चांगलं नाव आहे, नावातच रिदम आहे. तोंडाची बोबडी वळण्याची शक्यता आहे थोडीशी, पण बरं आहे, छान आहे. यांनी दशक दशक पूर्ण जो हा जो इकडे सोहळा केला आहे त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा. कायम तशाच राहतील आणि तुम्ही अशीच वाटचाल करा, अशीच पुढे चालत राहा. तुम्ही याच्यापेक्षा मोठं काहीतरी कराल अशी मला खात्री आहे. मी तुम्हाला परत एकदा सगळ्यांना अभिनंदन करतो सगळ्यांचं. परत एकदा मी तुम्हाला विनंती करीन की आम्ही आहोत, तुम्हीही आमच्या पाठी राहा. धन्यवाद. Thank you very much.
ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे बालदिनाचे औचित्य साधून प्रख्यात अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी पती आणि नटसम्राट अशोक सराफ यांच्या हस्ते गंधार गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहेत. यावेळी भावना व्यक्त करताना निवेदिता सराफ यांनी आपण कट्टर भाजप समर्थक असल्याचं बोलून दाखवलं. दिग्गज अभिनेते महेश कोठारे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावर स्तुतीसुमनं उधळल्याचं ताजं असतानाच आणखीन एका अनुभवी अभिनेत्रीने जाहीर मंचावरून राजकीय पक्षाचा समर्थक असल्याचं सांगितल्याने सगळ्यांच्या भुवया उंचवल्या आहेत. गंधार गौरव पुरस्काराने सन्मानित झाल्यानंतर मनोगत व्यक्त करताना अभिनेत्री निवेदिता सराफ ह्या म्हणाल्या की आजचा हा क्षण माझ्यासाठी खूपच इमोशनल होता. मी खरंच मंदा तुमची खूप आभारी आहे. नुसता पुरस्कार मिळाला असं नाही, तर ज्यांच्याकडून पुरस्कार मिळाला, माझे गुरु, माझे पती, आज मी जी काही आहे ती खरंच फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे आहे. त्यांच्या हस्ते तुम्ही मला हा पुरस्कार दिलात हे तुम्हाला सुचलं, त्यासाठी मनपूर्वक आभार.
मंचावर उपस्थितीत सगळे नेते, आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जरा थोडी कट्टर बीजेपी समर्थक असल्यामुळे मला फारच अभिमान वाटला आहे. बाकी मंगेश देसाई, विजय पाटकर, ऋषितुल्य अशोकजी आणि दुसरे अशोकजी दोघांचे आभार, अशा भावना निवेदिता सराफ यांनी व्यक्त केल्यात. माझ्या आयुष्याची सुरुवात बालनाट्यातून झाली. सुधा करमरकर यांच्या बालनाटकातून मी कामाला सुरुवात केली. सुधाताईंनी स्टेजवर उभं राहायला शिकवलं. नाटक कसं बघितलं गेलं पाहिजे याचं शिक्षणही लहान मुलांना बालनाट्य शिबिरातून दिलं जात आहे. सगळेच क्रिकेटच्या शिबिराला गेल्यावर सचिन तेंडुलकर बनत नाही आणि सगळेच गाणं शिकायला गेल्यावर सोनू निगम बनत नाही, पण चांगले श्रोते प्रेक्षक बनतात. त्यांच्या अंगी सभाधीटपणा वाढतो, तुमचा व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी मदत होते, असंही निवेदिता म्हणाल्या. कुणी सांगावं कदाचित मी आणि अशोक बालनाट्य करू, असं निवेदित सराफ म्हणताच टाळ्यांचा पाऊस पडला. त्यानंतर अशोक सराफ यांना उद्देशून त्या म्हणाल्या की नाटक तर आपण रोजच करतो, म्हणून बालनाट्य करू असं म्हटलं. मला माहेरचा पुरस्कार मिळाला सारखं वाटतंय, पण मला पतीकडून पुरस्कार मिळाल्याने सासरकडून मिळाल्याचंही समाधान आहे. आमचा सदोतीस अडोतीस वर्षाचा संसार आहे. जितका काळ मी माहेरी घालवला त्याहून जास्त काळ सासरी रमले. त्यामुळे दोन्हीचा सुरेख मिलाफ साधलाय, कारण आपल्याकडे लग्न फक्त दोन व्यक्तीत नाही तर कुटुंबात होतात, असंही निवेदिता सराफ पुढे म्हणाल्यात. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.